अरे 32 सेकंदांनी होणार. माझ्याकडे 32 सेकंद जेव्हा होणार ना तेव्हा लाईव्ह ब्रॉडकास्ट होणार. आली. मनीषाताई नमस्कार. मी इथे हे करत होतो. सौरभ ओपी पूर्वी.
माझंच आहे ते नाव.
अच्छा, सौरभ तुझं नाव.
हो, पहिले बनवलेलं ना जीमेल.
चेंज करू शकतो.
करू शकतो.
सलमान तांबोळी, बोल बाबा सलमान. मनीषाताई ठीक आहे. ॲक्च्युली फक्त पाऊस येत होता म्हणून एक बोललो 2 मिनिटासाठी लाईव्ह घ्यायची. त्यांमध्ये माझी ती हे झालेली, अनलिस्टेड लाईव्ह झालेली. आरके भाऊ नमस्कार. पाऊस आला मग. प्रवीण भाऊ, मी एक 15 मिनिटांनी कॉल करतो तुम्हाला. आता मी तिकडे तळोजामध्ये कळंबोलीला येतोय. हो मनीषाताई, पाऊस येतोय. आरके भाऊ बोलतात छत्रपती शिवाजी महाराज की जय. सलमान नमस्कार नमस्कार. हा सलमान बोल बाबा. आणि प्रवीण भाऊ बोलताय आरके दादा नमस्कार, लाईक डन. दीप्ती आलेली आहे. आरके भाऊ, सविता नाही आहे, दीप्ती आहे. हो, आम्ही इकडे पण पाऊस आहे म्हणून थांबलोय. आता उघडलाय, निघणार आहे आता. आणि प्रवीण भाऊ बोलत आहे दीप्तीताई नमस्कार. मनीषाताई बोलताय, शंकर दादा नमस्कार.
जाऊया. बरं मीनाक्षी ताई, नमस्कार. शुभ संध्याकाळ. आणि आता आम्ही निघतो, पाऊस उघडलाय, नाही तर परत पाऊस आला तर मग आम्ही रस्त्यावरतीच राहू इकडे. प्रभाकर भाऊ, काय तुमची लाईव्ह घेतली, तुम्हीच हजर नाही. तरी पण बघा 5 मिनिटामध्ये 40 मिनिटं वॉच टाइम भेटला. <laughs> चला सर्वांना नमस्कार. हे चावी आहे ना? चला बाय बाय. आता इथे उघडला प्रवीण भाऊ, मी येतोय कळंबोलीला. तुम्ही कुठे आहेत? पाचवा सलमान, सगळीकडे पाऊस सुरू आहे रे बाबा. हे दिसतंय का पाणी? म्हणून थांबलोय आम्ही.
बाबा, मी चालू गाडी.
हा.
<laughs> मी चालू.
राहू द्या, राहू
बघा, लाईट पण आली.
द्या.
मग मी चालवते.
चला सर्वांना बाय.